हॅलो, हाय, नमस्कार. मी Priyanka Bhavsar, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आम्ही निघालो आहोत आमच्या एका फ्रेंडच्या बाळाचं namingceremony, so आम्ही तिकडे जात आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शनू, ते छोटू छोटू दीदीला भेटायचं ना आता. आमच्या फ्रेंडच्या मुलीचं बारस आहे, आम्ही तिकडे निघालोय. तिकडे उमाळेश्वर म्हणून जळगावच्या जवळ एक लोकेशन आहे, महादेवाचं मंदिर आहे, तिथे त्यांनी प्रोग्राम ठेवला आहे. सो प्रोग्राम पण होईल आणि महादेवाचं दर्शन पण होईल. तू पण पहिल्यांदाच जातोय का?
नाही, मी जाऊन आलो.
मी फर्स्ट टाइम जाते. प्रख्यात मंदिर आहे, सो आज ते बघण्याचा योग आलाय. झोपला रिदान. इकडे जवळच एअरपोर्ट आहे. आता आम्ही ज्या रूटने जातोय ना तिथे जवळच जळगावचा एअरपोर्ट आहे. थोड्याच दिवसात आम्ही फॅमिली ट्रिप करणार आहोत, तेव्हा मी तुम्हाला आतून जळगावचं एअरपोर्ट कसं आहे ते दाखवेन. इकडून जवळच परेश रिसॉर्ट आहे, परेश फार्म म्हणून. एक छान वन डे स्टेकेशनसाठी मस्त लोकेशन आहे. बर्थडे पार्टी वगैरे तुम्ही करू शकतात. तिकडेच तेजसने मला मागच्या वेळेस ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज दिलेलं, त्याचा पण मी ब्लॉग तयार केला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तो जाऊन माझ्या चॅनलला चेक करू शकता. मंडप वगैरे टाकलाय. पोचलो आम्ही आता लोकेशनला. सुरू झालाय प्रोग्राम. हॅलो, येस, हॅलो. हे आहे त्या उमाळ्याच्या महादेवाचं मंदिर. तुम्हाला आतमध्ये दाखवते गाभाऱ्यात. खूप फेमस मंदिर आहे, खूप वर्षापासून स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे.
अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीच राडा, रान सटवीने केलं लवा. बाय बाय बघतो राधिकेला, बघतोय राधिकेला, बाय बाय बघतोय राधिकेला, बघतोय.
प्रोग्राम झालाय, आता जेवणासाठी जातोय आम्ही.
एवढा खतरनाक काढून वापरतोय ना.
रिदान पण खूप मज्जा करतोय.